फेकलेलं बाळ, शोधलेलं प्रेम. ही कथा एका दहावीच्या मुलीच्या निरागस प्रेमापासून सुरू होऊन तिच्या गरोदरपणाच्या वेदनांपर्यंत, समाज आणि आईच्या भीतीमुळे झालेल्या अमानुष निर्णयांपर्यंत आणि शेवटी तिच्या प्रियकराच्या खऱ्या प्रेमाच्या विजयापर्यंत पोहोचणारी आहे. तिचं नाव होतं कविता, लहान गावात राहणारी, वडील वारलेले, आई एका अंगणवाडीत काम करणारी. गरीब पण स्वाभिमानी कुटुंब. कविता हुशार होती, अभ्यासात पुढे आणि स्वप्न मोठी होती. दहावीत होती, पण विचार मात्र खूप प्रगल्भ. तिच्या मनात फक्त एकच स्वप्न होतं, शिकून काहीतरी करून आईचा आधार व्हायचं. आणि अशा वेळी तिच्या आयुष्यात आला राहुल, एक 19 वर्षांचा कॉलेजमधला मुलगा. दिसायला देखणा, नीट वागणारा, खूप समजूतदार. राहुलचा भाऊ गावात सरकारी नोकरीला होता आणि राहुल अभ्यासासाठी इकडे राहत होता. कविता त्याला शाळेत जाताना रोज बघायची. एक दिवस त्याने तिला हाय म्हटलं आणि नंतर त्यांचं हळूहळू बोलणं वाढायला लागलं. कविताला राहुल आवडायला लागला, पण हे आकर्षण नव्हतं. तिच्या डोळ्यांत विश्वास होता, राहुलच्या शब्दांत स्थैर्य. काही महिने गेले. त्यांनी एकमेकांशी मनापासून प्रेम केलं. कविता कधी कोणावर विश्वास ठेवलेला नव्हता, पण राहुलच्या "मी तुझ्यासोबत लग्न करणार, हे नातं तुझ्या वयाचं वाटत नसलं तरी ते माझ्यासाठी खरं आहे" या शब्दांनी ती पूर्णपणे त्याच्यावर विसंबली. एका संध्याकाळी, राहुलच्या घरी कोणी नसताना, त्यांनी एकमेकांवर प्रेमाचा अखेरचा विश्वास दाखवला. ती रात्र कवितेच्या आयुष्यातली पहिली आणि शेवटची अशी रात्री ठरली, प्रेमाने भरलेली, पण भविष्य अंधारात टाकणारी. राहुल काही दिवसांनी पुण्याला एका नोकरीच्या प्रशिक्षणासाठी गेला. त्याने कवितेला वचन दिलं, मी परत येईन, आपल्या लग्नाची तयारी करायला. पण काही आठवड्यांत कविताला जाणवू लागलं, तिचं शरीर बदलतंय. उलट्या, थकवा, पोटात हालचाली. तिने एका शेजारच्या आरोग्य सेविकेच्या मदतीने चाचणी केली आणि रिपोर्ट पाहताक्षणी तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती गरोदर होती. ती फक्त 15 वर्षांची, दहावीच्या बोर्ड परीक्षेच्या तयारीत असलेली मुलगी, पण आता एका नव्या जीवाची आई होणार होती. तिने हे सगळं लपवून ठेवलं. काही महिने ढगळ कपडे घालून, सतत आजारी असल्याचं कारण सांगत राहिली. आईला संशय आला, पण ती कामात गढलेली होती. पाचवा महिना आला. पोट दिसायला लागलं. एक दिवस आईने तिला आंघोळीनंतर पाहिलं आणि जेव्हा सत्य समोर आलं, तेव्हा तिने कवितेचा जबरदस्त ओरडा केला. हे काय केलंस? कोण आहे तो मुलगा? तू आपल्या नाकाला काळीमा फासलास. कविता रडत फक्त एवढंच बोलू शकली, आई, मी त्याच्यावर खरं प्रेम केलं, तो मला सोडून गेला नाही, तो परत येणार आहे. पण आई काही ऐकायला तयार नव्हती. तिने कविता कुणाच्या समोर नेली नाही, शेजाऱ्यांना काहीच सांगितलं नाही. सातवा महिना आला तेव्हा ती तिला एका खासगी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, आता गर्भपात शक्य नाही. बाळ आता जगण्यालायक आहे. काहीही करून ते जन्माला येणारच. आई तणावात होती. लोकांना कसं समजणार नाही? ती दहावीची मुलगी आहे आणि गरोदर आहे, हे कसं लपवायचं? आठवा महिना घरातच गेला. कविता आता मानसिकदृष्ट्याही खचलेली होती. राहुलचा फोनही आईनं तिच्याकडून हिसकावून घेतलेला. तिचा तोच एक आधार गमावला होता.
तुला त्याच्याशी काही संबंध ठेवायचा नाही, आई सांगायची. मग एक दिवस, नववा महिना पूर्ण होण्याच्या अलीकडे, रात्री ती अचानक वेदनेने बेजार झाली. घरात फक्त ती आणि आई. पावसाची रात्र, वीज नाही, कोणी मदतीला नाही. आई स्वतः डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करते. कविता वेदनेने ओरडत असते आणि शेवटी बाळाचा जन्म होतो. कोवळा जीव अश्रूंनी रडत येतो. नाळ अजून जोडलेली असते. आईचा जीव हादरतो. हे बाळ आत्ता कोणी पाहिलं तर सगळं उघड होईल, लोकांना कळेल की माझी मुलगी काय करून आली आहे. त्या क्षणी आई आपला मेंदू आणि माया बाजूला ठेवते. ती बाळाला उचलते, नाळेसकट, आणि घराच्या मागे काटेरी झाडांमध्ये फेकून देते. कविता बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत फक्त एवढंच म्हणते, आई, माझं बाळ, त्याला काही करू नकोस प्लीज. सकाळचा प्रकाश येतो. शेजारील घरातली शांता मावशी भाजीसाठी मुळे उपटायला गेली. काट्यात रडण्याचा क्षीण आवाज ऐकतो. ती जवळ जाते आणि पाहते. एक बाळ पूर्ण रक्ताने माखलेलं, नाळ अजून जोडलेली, अंगावर मुंग्या, डोळे अर्धवट उघडे. संपूर्ण परिसर हादरतो. बाळाला उचलून लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. डॉक्टर म्हणतात, थोडा उशीर झाला असता तर बाळ जिवंत राहिलं नसतं. पोलीस कंप्लेंट होते. संपूर्ण परिसरात तपास सुरू होतो, हे बाळ कोणाचं? बाळ एक दिवसाचं असतं, पण त्याच्या डोक्यावर एक बारीक खूण असते, जी डॉक्टर नोट करतात. सगळ्या हॉस्पिटल्समध्ये तपास सुरू होतो. तेव्हा एका खासगी हॉस्पिटलमध्ये नर्स सांगते, हो, 2 दिवसांपूर्वी एक मुलगी आली होती. 15 वर्षांची. तिची डिलिव्हरी घरी झाली होती, पण रक्तस्राव थांबत नव्हता. आम्ही तिला ॲडमिट केलं होतं. ती अजून ICU मध्ये आहे. ती मुलगी होती कविता. पोलीस हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तिची ओळख पटते. डॉक्टर सांगतात, तिच्या बाळाचीच ही केस असावी. पोलिसांनी राहुलचा नंबर तिच्या फोनमधून मिळवला. त्याला पुण्याला कॉल जातो. तुमची ओळख कविता अमोलकर हिच्याशी आहे का? तो काही क्षण शांत राहतो. हो, ती माझं सगळं आहे. तुमच्या नावावर एका बाळाच्या जन्माच्या आणि फेकण्याच्या प्रकरणात तपास सुरू आहे. कृपया तातडीने येणे आवश्यक आहे. राहुल धावत धावत गावात पोहोचतो. तो डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जातो. कविताचा चेहरा फिक्कट, पण ती शुद्धीत येते तेव्हा त्याला पाहते. राहुल, तू आलास, मला वाटलं तू परतच येणार नाहीस. तो तिचा हात धरतो, डोळ्यातून पाणी. म्हणतो, कविता, मला कळलंच नाही तुझ्यावर काय संकट ओढवलं, तुझा फोन बंद होता, पण आता मी आलोय, आता मी तुझं आणि आपल्याच बाळाचं सगळं सांभाळणार. कथेचा शेवट. राहुलने पोलिसांसमोर स्पष्टपणे सांगितलं, मी या बाळाचा बाप आहे आणि कविताच माझी पत्नी होणार आहे. कृपया आम्हाला एकत्र होऊ द्या. पोलिसांनीही परिस्थिती लक्षात घेऊन दोघांना समज देऊन केस थांबवली. शेजारचे लोक ज्यांनी अपमानाच्या नजरांनी पाहिलं होतं, त्यांनी आता नजरेत अपराध स्वीकारला. राहुल, कविता आणि त्यांच्या बाळाचं नवं आयुष्य सुरू झालं, त्रासातून, वेदनेतून, पण प्रेमात. ही कथा आपल्याला शिकवते, वयाने प्रेमाचं मोजमाप होत नाही, पण जबाबदारीचं असतं. समाजाच्या भीतीने किती आयुष्य उद्ध्वस्त होतात. पण खरा प्रेम करणारा माणूस शेवटी उभा राहतो आणि सगळं सावरण्याचं धाडस करतो.